नमस्कार, मी SR PAWAR आणि माझा जो विषय किंवा सर्व विषयांचा जो गाभा घटक असतो तो असतो सत्यमेव जयते. त्याचा अर्थ असा आहे की सत्याचा नेहमी विजय होतो, असत्याचा कधीही विजय होऊ शकत नाही. किंवा असत्य आपल्याला विजयी झाल्यासारखं जरी वाटत असलं, सत्य परेशान जरी होणार असेल तरीही शेवटी विजय हा सत्याचा असतो, असत्याचा कधीही विजय होत नाही. तेव्हा आपणही सगळ्यांनी सत्याच्या रस्त्याने गेलं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे, सत्य वागलं पाहिजे, सत्याच्याच दिशेने आपण गेलं पाहिजे. असत्याच्या दिशेने जाऊन कुठलाही फायदा नसतो. थोडा वेळ सुरुवातीला तुम्हाला चांगलंही वाटेल, परंतु शेवटी तुमचा पराजय हा निश्चित असतो. म्हणून आपण सर्वांनी सत्याच्या रस्त्याने गेलं पाहिजे, सत्यावरती ठाम असलं पाहिजे. याच दृष्टीने मी काही व्हिडिओ किंवा काही व्हिडिओची सिरीज आत्ता बनवत आहे. आणि आजचा जो विषय आहे की देवेंद्र फडणवीस यांची जी आकडेमोड होती, जी लोकसभेच्या निकालानंतर त्यांनी मांडलेली होती, ती आकडेमोड कशी चुकीची आहे हे मी आत्ता सिद्ध करणार आहे. आपण जाणता की लोकसभेचा जो निकाल आहे तो 4 जून 2024 या दिवशी लागला. भाजपाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या अनेक जागा पडल्या. त्यांचा जो नारा होता महाराष्ट्रात 42+, त्या जागा त्यांच्या येऊ शकलेल्या नाहीत. अवघ्या 17 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. आणि एकदा पराभव त्यांनी स्वीकारला, स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पराभव स्वीकारला आणि त्याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पराजयाचं समर्थन सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. काही गणिती आकडेमोड त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये केली, ही आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. त्यांचा सांगण्याचा मुद्दा असा होता की आमच्या जरी 17 जागा आलेल्या असतील आणि विरोधकांच्या जरी 31 जागा आलेल्या असतील तरीही मिळालेल्या मतदानाची टक्केवारी ही जवळपास समसमान आहे. फक्त अर्धा टक्का आम्हाला कमी मतं पडलेली आहेत आणि त्याच्यामुळे एवढा सगळा फरक झालेला आहे. म्हणजे आमची मतं जाग्यावरच आहेत हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तो कसा खोटा होता हे मी आता सिद्ध करणार आहे, हे मी सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मुद्दा असा आहे की त्यांनी जी मतदानाची टक्केवारी मांडली ती 43 पॉईंट काहीतरी होती आणि जे निवडून आले त्यांची 43 पॉईंट काहीतरी आणि अर्धा टक्का त्यांना जास्त होती. देवेंद्र फडणवीस यांचा मुद्दा जो होता तो असा होता की आम्हाला फक्त अर्धा टक्का मतदान कमी पडलं होतं आणि 2 लाख मतं आम्हाला फक्त कमी पडली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्या 2 लाख मतामुळे एवढी सगळी उलथापालथ झाली. परंतु हे अशा पद्धतीनं मुळीच नाही, त्यांनी ज्या पद्धतीनं मांडलेलं आहे. त्यानंतर खरं म्हणजे विरोधकांनी त्याचं संशोधन करून योग्य बाजू पुढे आणायला हवी होती, परंतु त्यातल्या कुणीही ही बाजू पुढे आणलेली नाही जी आज मी आणत आहे. तर मुद्दा असा आहे की आपण एक मतदारसंघ बघूया, कुठला तरी एक मतदारसंघ घेऊया आणि त्या मतदारसंघामध्ये 10 लाख एवढं मतदान झालेलं आहे असं आपण गृहीत धरूया. आता 10 लाख झालं, समजा त्याचे 2 भाग केले, 5-5 लाख झाले, बीजेपीला 5 लाख मिळालं आणि समजा विरोधातली आपण काँग्रेस आहे असं आपण गृहीत धरूया, त्यांना जर 5 लाख मिळालं तर समान मतं झालं, त्यातलं एक मतदान जास्त लागेल. समजा भाजपाला एक मतदान जास्त मिळालं, भाजप तिथून विजयी झालं. हे झालं गणित. त्यानंतर असंही होऊ शकतं की 10 लाख मतदान आहे, 4 आणि 6, समजा भाजपाला 6 लाख मतदान मिळालं, 4 लाख काँग्रेसला मिळालं, भाजपाचा विजय झाला. त्यानंतर अजून एक मुद्दा आहे, तो असा आहे की समजा 10 लाख मतदान आहे, भाजपाला 9 लाख मिळालं, काँग्रेसला 1 लाख मिळालं, <clears throat> Bhajpa जिंकलेला आहे. आता एक मतदान भेटलं तरी भाजपा जिंकतोच आहे, 1 लाख जास्त मिळालं तरी जिंकणार आहे. आणि अशा पद्धतीने 9 लाख मतदान मिळालं आणि काँग्रेसला अवघं 1 लाख मतदान मिळालं तरी भाजपा जिंकणार आहे. मुद्दा असा आहे की या शेवटच्या मतदारसंघामध्ये भाजपाला किती लाख मतदान जास्त मिळालं, तर 8 लाख मतदान जास्त मिळालं. मी हा मुद्दा परत एकदा थोडक्यात स्पष्ट करतो की एक मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये 10 लाख मतदान आहे, ज्यामध्ये काँग्रेसला आपण असं गृहीत धरूया की 1च लाख मतदान मिळालेलं आहे, भाजपला 9 लाख मतदान मिळालेलं आहे. तर भाजपाचं मताधिक्य किती आहे, तर ते आहे 8 लाख. म्हणजे 8 लाख मतदान त्या विशिष्ट एका मतदारसंघातून भाजपाला मिळालेलं आहे. आता ह्या 8 लाख मतदान जे तुम्हाला जास्त मिळालेलं आहे त्याचा इतर मतदारसंघात त्याचा उपयोग काय आहे, तर त्याचा उपयोग शून्य आहे, त्याचा काहीही उपयोग नाही. तुमचे जे इतर मतदारसंघात जे उमेदवार पडलेले आहेत, जे पराभूत झालेले आहेत, त्याच्यासाठी या मतदानाचा काही उपयोग आहे का, तर त्याचा मतदान त्याचा काहीही उपयोग नाही, त्याचा कसलाही उपयोग त्या इतर मतदारसंघात होणार नाही, झालेला नाही, होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या आकड्यांचे गणित करता ते गणित सपशेल तुमचं चूक आहे, हाच माझा प्रमुख मुद्दा आहे. मी आता परत मुद्दा ज्यांना अजूनही कोणाला जर कळलेला नसेल, कारण हे विश्लेषण त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले की आमची मतं तिथेच आहेत, आम्हाला अर्धी मतं पडलेली आहेत, फक्त 2च लाख मतदान संपूर्ण महाराष्ट्रात कमी पडलेलं आहे. तर त्यांचा मुद्दा त्यांनी थोडासा मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामधलं गुपित मी आपल्यासमोर फोडत आहे की उरलेलं जे 8 लाख मतदान आहे, जे मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे ते 8च लाख असेल असं नाही. कुठल्या मतदारसंघात 2 लाख असेल, 1.5 लाख असेल, 1 लाख असेल, 3 लाख असेल, काय असेल ते असेल, परंतु हे जे मताधिक्य विशिष्ट काहीच मतदारसंघात देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाला किंवा त्यांच्या मित्रपक्षांना मिळालेलं आहे, त्याचा उपयोग इतर मतदारसंघात होतो का, तर त्याचा अर्थ आहे नाही, त्याचा कसलाही उपयोग नाही. तुम्ही एखाद्या विशिष्ट मतदारसंघामध्ये एका मताने निवडून आलात काय किंवा 8 लाख मताने निवडून आलात काय, तुमचा विजय हा विजय असतो. अर्थात मतदारांनी मतदान केलं त्यांना आपल्याला नावं ठेवायचं नाही, किंवा किती मताधिक्य दिलं याचंही आपण मतदारांना नावं ठेवू शकत नाही, किंवा मतदारांनी एवढं भरघोस मतदान केलं तर त्यांचं अभिनंदन, त्यांना आपल्याला बोलायचा संबंध नाही. परंतु याच्यामधलं जे गणित आहे आणि याच्यातली जी आकडेमोड आहे हे मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. समजा अशा पद्धतीनं जर काही मतदारसंघ असतील ज्याच्यामध्ये भाजपाला जास्त मताधिक्य मिळालेलं असेल, असे 5-10 मतदारसंघ जर एकत्र केले तर त्यांच्या मतांची बेरीजही फार मोठी होईल.
परंतु त्यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे ते ठराविक काही मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे, जे सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या मतदारसंघात मिळायला हवं तेव्हाच तर तुमच्या जागा निवडून येतील. कुठल्या तरी 4 मतदारसंघात किंवा कुठल्या तरी 5 मतदारसंघात तुम्हाला भरघोस मतदान पडलं आणि त्याची बेरीज करून तुम्ही जर असं सांगायला लागलात की महाराष्ट्रात जे मतदान पडलं त्यातलं अर्ध मतदान आम्हाला मिळालेलं आहे, तर त्याचा कसलाही उपयोग नाही. तुमच्या त्या मतदानाचा कसलाही उपयोग तुमचे इतर उमेदवार निवडून येण्यासाठी होत नाही, होणार नाही. पुढील जेव्हा लोकसभेची निवडणूक येईल 2029, तेव्हाही तुम्हाला हीच मतं आणि अशाच पद्धतीची जर काही मतदारसंघातच भरभरून जर पडणार असतील तर त्याचा उपयोग इतर मतदारसंघात होणार नाही आणि तेव्हाही तुमच्यावर हीच परिस्थिती येऊ शकते. तेव्हा हे गणित तुम्ही नीटनेटकं समजून घ्यायला हवं, मतदारांनीही नीटनेटकं समजून घ्यायला हवं, विरोधकांनीही नीटनेटकं समजून घ्यायला हवं. मी या ठिकाणी एक मुद्दा क्लिअर करतो की माझा किंवा माझ्यासारख्या अनेकांचा कुठल्या पक्षाला सपोर्ट असण्याचं कसलंही कारण नाही, म्हणजे भाजपालाही सपोर्ट असण्याचं कारण नाही, राष्ट्रवादीलाही सपोर्ट असण्याचं कारण नाही, काँग्रेसलाही सपोर्ट असण्याचं कारण नाही किंवा कुणाच्या तरी फार विरोधात जाण्याचाही काही संबंध नाही. फक्त जे सत्य आहे ते मांडण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे आणि ही गोष्ट जी आहे ती सत्य आहे की तुम्हाला काही मतदारसंघात भरभरून मतदान पडलं आणि तुम्ही त्याची जर गोळाबेरीज करून कुठेतरी तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याच्यामध्ये काहीतरी गोम आहे, ती चूक आहे, हे मी या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या वाढलेल्या मताचा तुम्हाला इतरत्र फायदा होणार नाही. तुम्हाला त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त मतं मिळवावी लागतील. एकूण मतदान किती पडलं आणि एकूण निम्म पडलं त्याचा उपयोग काय? तुम्हाला प्रत्येक मतदारसंघात जावं लागेल, त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त मतदान घ्यावे लागेल, तेव्हाच तुमचे उमेदवार निवडून येऊ शकतात. कुठल्या तरी 4-10 मतदारसंघामध्ये भरभरून मतदान पडलं आणि उरलेल्या मतदारसंघात जर तुमचे मतं जर कमी असतील, अर्ध्यापेक्षा जर कमी असतील तर तुमचे उमेदवार निवडून येऊ शकत नाही. हे गणित खरं म्हणजे जे त्यांचे विरोधक होते त्यांनीही मांडायला हवं होतं, त्यांच्याही ते लक्षात यायला हवं होतं, परंतु हे मी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आणि अर्थातच या सगळ्या डिस्क्रिप्शनवरून, स्पष्टीकरणावरून हे सिद्ध होतं की देवेंद्र फडणवीस अशा प्रकारची गणितं, अशा प्रकारची आकडेमोड ही अनेक वेळा मांडताना दिसत आहेत, दिसतात. अनेक वेळा आपण त्यांच्या पत्रकार परिषदा बघितलेल्या आहेत, त्यामध्ये अशा पद्धतीची आकडेमोड त्यांनी खूप वेळा केलेली आहे. परंतु ह्या आकडेमोडीमध्ये कुठलंही तथ्य नाही. शेवटी जो जिंकला, जो जिता वही सिकंदर. त्यामुळे जे जिंकलेले आहेत ते जिंकलेलेच आहेत. या आकडेमोडीमुळे फार फायदा होणार नाही आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये सुद्धा म्हणजे अजून 5 वर्षांनी सुद्धा अशाच पद्धतीची जर आकडेमोड असेल तर त्याचाही फायदा होणार नाही. तुम्हाला त्या प्रत्येक मतदार संघामध्ये जावे लागेल, त्याचा नीट विचार करावा लागेल आणि तिथे अर्ध्यापेक्षा जास्त मतदान मिळवण्याचा प्रयत्न करावा लागेल, तेव्हा कुठे चित्र बदलू शकतं. बाकी ही जर आकडेमोड कशा पद्धतीनं मी देवेंद्र फडणवीस यांची आकडेमोड खोटी ठरवलेली आहे किंवा चुकीची आहे हे मी मांडलेलं आहे, हे तुमच्यापैकी सगळ्यांना 100% पटलेलंच आहे, पटणारच आहे, कारण ते गणित आहे. 2 + 2 बरोबर 4. कोणाला पटलं काय किंवा नाही पटलं काय, ते 4 हा काय आकडा बदलत नसतो.
हे गणित या विषयाचं वैशिष्ट्य आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ खरोखर जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत जाऊ द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.